जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती तसेच इतर ज्या काही शिक्षक भरती असेल किंवा इतर ज्या काही स्पर्धा परीक्षा संदर्भात जे काही वेळोवेळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येते. तर सध्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचं म्हणजे केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड अंतर्गत शिक्षक भरती संदर्भात जाहिरात आली आहे. तर त्या जाहिरातीमध्ये नेमकं या ठिकाणी कोणत्या पदासाठी जाहिरात असणार आहे, कोणत्या प्रवर्गाला किती सध्या पदं या ठिकाणी बघा वेकेन्सी आली आहे, तसंच अर्ज प्रक्रिया नेमकी कशी करायची, अर्जाचं जे काही फी असेल, शुल्क असेल तर ते नेमकं किती असणार आहे, नेमकी शैक्षणिक पात्रता ह्या ठिकाणी काय लागणार आहे, ते संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जे काही केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड आहे, Central Board of Secondary Education, तर त्यांच्यामार्फत सध्या बघा या ठिकाणी महत्त्वाची जी काही नोटिफिकेशन आहे, जाहिरात आहे, तर ते 2/12/2025ला म्हणजे आजच्या दिवसाला ह्या ठिकाणी प्रसिद्ध बघा इथं झालेलं आहे. तर हे एक महत्त्वाची जी काही वेकेन्सी आहे CBSEची माध्यमातून सध्या या ठिकाणी बघा आलेली आहे. तर हा संपूर्ण जो काही डायरेक्ट रिक्वायरमेंट कोटा असणार आहे एक्झामिनेशन 2026चं, आणि ह्या ठिकाणी सध्या जी काही एक्झामिनेशन असणार आहे तर ती कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन सध्या बघा इथं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये नेमके ग्रुप ए आणि ग्रुप बी आणि ग्रुप सी अशा पद्धतीने इथं पोस्ट सध्या बघा देण्यात आले आहे. आता ह्याच्यामध्ये नेमके कोणकोणत्या जे काही पोस्ट आहे तर त्या पोस्ट आपण ह्या ठिकाणी बघूया. तर इथे बघा असिस्टंट सेक्रेटरी संदर्भात आहे, त्याच्यामध्ये जवळपास जी काही पदं देण्यात आली 8 पदं आहेत. त्याच्यामध्ये SC, ST, OBC, EWS आणि या ठिकाणी ओपन संदर्भात. त्यानंतर पुढचं पद जे आहे तर ते सध्या बघा assistant professor and assistant director, त्याचे आहे 12 पदं सध्या इथं देण्यात आली. तर आपापल्या या ठिकाणी बघा प्रवर्गाची पदं. त्यानंतर पुढचं पद आहे assistant professor and assistant director training संदर्भात, हे अकॅडमिकचं होतं, हे ट्रेनिंगचं आहे, त्याच्यामध्ये देखील 8 वेकेन्सी सध्या इथं आलेली आहे. त्यानंतर assistant professor and assistant director skill education, त्याच्या वेकेन्सी किती आहे, 7 वेकेन्सी सध्या आली. त्यानंतर अकाउंटंट ऑफिसर, त्याची वेकेन्सी 2 वेकेन्सी सध्या इथं आलेली आहे. म्हणजे ग्रुप ए लेवलमध्ये या ठिकाणी ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा इथं आपल्याला दिसत आहे. त्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल संदर्भात देखील इथं वेकेन्सी आहे. तर आपापल्या पद्धतीने तुमचं क्वालिफिकेशन असेल त्यानुसार सध्या बघा इथं अप्लाय करू शकता. पुढे आपण पात्रता देखील बघणार आहोत. त्याच्यामध्ये बघा ग्रुप बी संदर्भात या ठिकाणी सुप्रिटेंडंटचं वेकेन्सी आलेली आहे, त्याच्यामध्ये 27 वेकेन्सी सध्या इथं असणार आहे सुप्रिटेंडंट संदर्भात. त्यानंतर ज्युनियर ट्रान्सलेशन ऑफिसर, त्याची इथे 9 वेकेन्सी सध्या इथं आली. त्यानंतर ज्युनियर अकाउंटंट, 16 वेकेन्सी आहे. त्यानंतर ज्युनियर असिस्टंटची किती वेकेन्सी आहे तर 35 वेकेन्सी. आता ह्या ज्या संपूर्ण वेकेन्सी आहे तर ह्या आपल्या प्रवर्गानुसार सध्या बघा इथं देण्यात आली. हे ज्या रकाना आहे हा सध्या SCचा, हा STचा, हा OBC NCL संदर्भात, हा EWSचा, त्यानंतर हा ओपन संदर्भात. तर ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी बघा अशा पद्धतीने इथं 35 वेकेन्सी ज्युनियर असिस्टंटची सध्या इथं आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर एकंदरीत ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ही जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर PDF या ठिकाणी बघा मिळून जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते सध्या तुम्ही जॉईन करू शकता. आता ह्याच्यामध्ये नेमकं जी काही पात्रता असेल तर ती पात्रता देखील बघणार आहोत. तर ही बरीचशी बघा मोठी PDF आहे, जवळपास 42 पेजची PDF आहे. त्याच्यामध्ये इम्पॉर्टन्स ज्या डेट आहे तर त्या डेट आधी बघूया आपण. तर इथे बघा जे काही ऑनलाईन अप्लिकेशन संदर्भात डेट देण्यात आली, रजिस्ट्रेशन आणि अप्लिकेशन, त्याच्यामध्ये बघा ड्युरेशन ऑफ ऑनलाईन अप्लिकेशन, तर अप्लिकेशन 2/12/2025 ते 22/12/2025, म्हणजे या ठिकाणी 2 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत तुम्ही अप्लिकेशन आहे तर ते ऑनलाईन बेसवर या ठिकाणी करू शकतात. त्याच्यानंतर जे काही लास्ट डेट जी आहे सबमिशनची तर ती 22/12/2025 सध्या असणार आहे, बरोबर. तर हे एक लक्षात घ्या. आणि फीचं देखील 22/12/2025 म्हणजे तुम्ही 22 तारखेपर्यंत अर्ज प्रक्रिया आहे तर ती करू शकतात. आता ह्याच्यामध्ये सध्या जे काही सध्या फी वगैरे असेल तर ती फी देखील आपण इथं बघणार आहोत. ह्याच्यामध्ये सविस्तर बघा संपूर्ण माहिती देण्यात आली. तर फीमध्ये आपण एक शॉर्टमध्ये फी स्ट्रक्चर इथं बघूया. आता ह्या ठिकाणी फी बघत असताना आपण जे काही एज लिमिट आहे ते देखील बघा इथं जे रिलॅक्सेशन आहे तर ते देखील इथं देण्यात आलं आहे. तर ते आपापल्या प्रवर्गानुसार इथं बघा SC ST 5 वर्ष असेल, OBC NCL संदर्भात 3 वर्ष, त्यानंतर अनरिझर्व जे असेल ह्याच्यामध्ये PWBD संदर्भात 10 वर्ष आहे. असे जे संपूर्ण इथं जे सध्या बघा एज संदर्भात ह्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे अजून ह्या ठिकाणी सध्या रिक्वायरमेंट संदर्भात जी काही पोस्ट आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे, तर त्याची नेमकी ह्या ठिकाणी स्टेज काय असणार आहे प्रत्येक पोस्टची, कारण ह्याच्यामध्ये टायर 1 आणि टायर 2 आणि टायर 3 अशा पद्धतीने जे काही एक्झामिनेशन आहे तर ती एक्झामिनेशन असणार आहे. म्हणजे या ठिकाणी एक प्रकारे पूर्व, मुख्य आणि इंटरव्ह्यू अशा पद्धतीने प्रक्रिया सध्या बघा प्रत्येक प्रवर्गानुसार जे काही पोस्ट आलेले आहे तर त्या पोस्टची इथं असणार आहे. आता इथे जी वेकेन्सी तर ह्या ठिकाणी देण्यात आली आणि त्याच्यानुसार जी पात्रता आहे तर ती पात्रता देखील इथं देण्यात आलेली आहे, बरोबर, शैक्षणिक पात्रता. आता याच्यामध्ये असिस्टंट प्रोफेसर, असिस्टंट डायरेक्टर, ते अकॅडमिक स्किल आणि जे ट्रेनिंग संदर्भात बघा पोस्ट आलेले आहे त्याच्यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री पाहिजे 55% मार्क घेऊन, बरोबर. आणि त्यानंतर B.Ed किंवा M.Ed पाहिजे, बरोबर. त्यानंतर नेट किंवा ह्या ठिकाणी SLET आहे, त्यानंतर नेट JRF असेल. हे बघा या ठिकाणी देण्यात आलेली जी पात्रता आहे तर ह्यापैकी असेल तर ते तुम्ही इथं सध्या बघा अर्ज करू शकतात. एज लिमिट 30 वर्ष इथं म्हटलेलं आहे. त्याची एक्झामिनेशनची प्रक्रिया अशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहे, बरोबर. म्हणजे टायर 1, टायर 2 आणि टायर 3 इंटरव्ह्यू संदर्भात या ठिकाणी असणार आहे. संपूर्ण जे काही पेपर आहे, प्रिलियम जी आहे तर ती प्रिलियम, त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह टाईप जो पेपर असणार आहे टायर 2मध्ये, डिस्क्रिप्टिव्ह देखील या ठिकाणी बघा असणार आहे. तर हे एक लक्षात घ्या. पुढे अकाउंटंट संदर्भात क्वालिफिकेशन या ठिकाणी देण्यात आले. जे अकाउंटंट संदर्भात बघा या ठिकाणी इंटरेस्टेड असेल तर ते उमेदवार या ठिकाणी अप्लिकेशन करू शकतात. पुढचं आहे सुप्रिटेंडंट संदर्भात, तर सुप्रिटेंडर बॅचलर डिग्री सध्या बघा या ठिकाणी पाहिजे तुमच्याजवळ, BA B.Ed किंवा BCom जे असेल ते बॅचलर डिग्री, आणि ह्याच्यामध्ये कॉम्प्युटरचं नॉलेज पाहिजे, बरोबर, असं दिलेलं आहे. एज लिमिट जी आहे 30 वर्षापर्यंत पाहिजे. त्याच्यासाठी एक्झाम कशी असणार, टायर 1 आणि टायर 2 अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जे काही स्टेजेस आहे तर ते देण्यात आले. आणि ह्याच्यामध्ये सध्या जे काही टायपिंग असेल तर ते टायपिंग तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे, बरोबर. इंग्रजी आणि हिंदी टायपिंग इथं लागणार आहे, तर हे देखील या ठिकाणी लक्षात घ्या. पुढचं आहे ज्युनियर ट्रान्सलेट जो काही ऑफिसर आहे ज्युनियर, तर त्या संदर्भात देखील इथं जी काही पात्रता आहे तर ती पात्रता इथं देण्यात आली. तर मास्टर डिग्री पाहिजे, हिंदी इंग्रजी कंपल्सरी सध्या बघा असणार आहे, आणि मीडियम जे असेल तर ते बघा या ठिकाणी तुम्हाला हिंदी किंवा इंग्लिश संदर्भात या ठिकाणी असणार आहे. ह्याच्यामध्ये भरपूर या ठिकाणी बघा और और अशा पद्धतीने देण्यात आले. तर ह्यापैकी तुमचं जे क्वालिफिकेशन असेल ते क्वालिफिकेशननुसार तुम्ही अर्ज करू शकता. ही जी PDF आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर बघून घ्या. तर हे संपूर्ण क्वालिफिकेशन बघा ह्या ठिकाणी देण्यात आले, त्याच्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. आता महत्त्वाचं जे काही फी किती आहे, फी स्ट्रक्चर, तर ते आपण बघूया. तर इथे जे काही SC, ST, PWBD, ex serviceman आणि वुमन हे जे काही आहे तर ह्यांना बघा ह्या ठिकाणी ए पोस्टला म्हणजे जो काही ग्रुप ए होती त्याला प्रोसेसिंग फी आहे 250 रुपये, बीला देखील 250 रुपये आणि सीला देखील 250 रुपये. म्हणजे ह्या जे काही प्रवर्ग आहे SC, ST, PWBD, ex serviceman आणि वुमन यांना 250 रुपये सध्या बघा इथं फी असणार आहे, 250 रुपये. आणि या ठिकाणी अनरिझर्व असेल, OBC असेल, EWS असेल त्यांना फी जी आहे तर ती फी या ठिकाणी ॲप्लिकेशन फी आणि प्रोसेसिंग फी इथं देण्यात आली. आता ग्रुप एमध्ये जर असेल तर 1750, ग्रुप बी संदर्भात तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर 1050 आणि सीमध्ये ॲप्लिकेशन करत असाल तर 1050 अशा पद्धतीने फी स्ट्रक्चर इथं देण्यात आले. हे संपूर्ण ऑनलाईन सध्या बघा या ठिकाणी असणार आहे. फी जी असेल तर ऑनलाईन मोडवर पे करायचं आहे. तर हे एक महत्त्वाची बघा जी काही संधी आहे तर ती संधी इथं आलेली आहे. त्याच्यानुसार या ठिकाणी नेमकं सिलेबस काय असणार आहे तो देखील देण्यात आला आहे. तर हा सविस्तर PDF तुम्ही एकदा वाचून घ्या, तेव्हा तुम्ही या ठिकाणी अप्लिकेशन करू शकतात. तर ही एक महत्त्वाची बघा संधी जी आहे तर ती संधी आलेली आहे. तर महत्त्वाची माहिती होती. ह्या संदर्भात तुमचं क्वालिफिकेशन असेल तर ते तुम्ही नक्की बघा या ठिकाणी अर्ज करा. आणि इथं बघा जे काही सध्या एक्झामिनेशन सेंटर देखील देण्यात आले, तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर इथं बघा पुणेचं सेंटर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सेंटर या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये देण्यात आले, जे जवळ असेल तर ते तुम्ही इथं सध्या करू शकता. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन जॉईन होऊ शकतात. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.